तारीख 16 जून, वार सोमवार. जळगाव जिल्ह्यातल्या एरंडोल तालुक्यातलं रिंगणगाव. 14 वर्षांचा तेजस संध्याकाळच्या वेळी त्याच्या वडिलांच्या हार्डवेअरच्या दुकानात बसला होता. दुकान बंद करून तेजस घरी येईल असं त्याच्या घरच्यांना वाटलं होतं, पण रात्र झाली तरी तेजस काही घरी आला नाही. तेजस घरी आला नाही म्हणून त्याच्या घरचे काळजीत पडले. घरच्यांनी दुकानात जाऊन तेजसचा शोध घेतला. बाजारात जाऊनही तेजसची विचारपूस केली, पण तेजसचा पत्ता लागत नव्हता. त्यामुळं तेजसच्या वडिलांनी सोमवारी रात्री तेजसचं अपहरण झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली. पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला. सोमवारची रात्र उलटून गेली, पण तरी तेजस काही सापडला नाही. पोलिसांचा शोध सुरूच होता. अशात मंगळवारी पोलिसांना झुडपात टाकलेला एक मृतदेह सापडला. हा मृतदेह तेजसचा असल्याचं नंतर समोर आलं. तेजसची गळा चिरून हत्या करण्यात आली होती. ही घटना उघडकीस आल्यानंतर गावकऱ्यांकडून आंदोलनही करण्यात आलं. तेजसच्या कुटुंबाकडून आणि नातेवाईकांकडून नरबळीचा संशयही व्यक्त केला गेला. पण पोलिसांना तपासामध्ये तेजसच्या हत्येमागचं वेगळं आणि धक्कादायक कारण समोर आलं. एका क्षुल्लक कारणावरून तेजसची हत्या करण्यात आली होती. पोलिसांच्या तपासात तेजसच्या हत्येचं कोणतं कारण समोर आलंय, तेजससोबत नक्की काय घडलं, तेजसच्या हत्येनंतर नरबळीचा संशय का घेतला जात होता, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. 14 वर्षांचा तेजस गजानन महाजन हा जळगाव जिल्ह्यातल्या रिंगणगावमध्ये त्याचे आई वडील आणि मोठ्या बहिणीसोबत राहायचा. तेजसचे वडील शेती करायचे, सोबतच त्यांचं गावात एक हार्डवेअरचं दुकानही होतं. शेती आणि दुकानातून होणाऱ्या कमाईवरती महाजन कुटुंबाचा उदरनिर्वाह चालायचा. जेव्हा वडिलांना दुसरं काही काम असेल त्यावेळी तेजस त्यांचं दुकान सांभाळायचा. सोमवारी 16 जूनलाही असंच झालं. त्या दिवशी रिंगणगावचा बाजार होता, पण तेजसच्या वडिलांना त्या दिवशी अचानक कामानिमित्त जळगावला जावं लागलं. बाजाराचा दिवस असल्यामुळं दुकान बंद करण्यात अर्थ नव्हता. त्यामुळं गजानन यांनी तेजसला दुकानावरती बसायला सांगितलं. त्यानुसार शाळा सुटल्यावरती संध्याकाळच्या वेळी तेजस दुकानावरती बसला होता. रोजची दुकान बंद करण्याची वेळ झाली की तेजस दुकान बंद करेल आणि घरी येईल असं त्याच्या घरच्यांना वाटलं होतं. पण सोमवारी रात्री बराच उशीर झाला तरी तेजस घरी आला नाही. त्यामुळे काळजीत पडलेल्या तेजसच्या घरच्यांनी शोधाशोध सुरू केली. गावात चौकशी केल्यावरती तेजसच्या घरच्यांना समजलं की तेजस संध्याकाळी साधारण 7 वाजेच्या सुमारास दुकान बंद करून बाजारात फिरत होता. त्यानंतर त्याने एका दुकानातून बिर्याणी घेतली, पण नंतर तो कुणालाच दिसला नाही. त्यावेळी तेजसकडे काही पैसेही होते. तेजसचा काहीच पत्ता लागत नसल्यामुळं घरच्यांसह गावकरीही काळजीत पडले. सगळ्यांकडून तेजसचा शोध घेतला जात होता. गजानन महाजन यांनी एरंडोल पोलीस स्टेशनमध्ये तेजसचं अपहरण झाल्याची तक्रार नोंदवली. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन शोधकार्य सुरू केलं.
रात्रभर महाजन कुटुंब, गावातले लोक आणि पोलीस तेजसचा शोध घेत होते. मंगळवारी पहाटे 3 पर्यंत पोलिसांनी तेजसला शोधलं, पण तो काही सापडला नाही. अशात मंगळवारी सकाळी 6च्या सुमारास एका व्यक्तीला गावाबाहेरील रिंगणगाव खर्ची रोडलगतच्या एका पडक्या शेतात एक मृतदेह आढळून आला. या व्यक्तीने लगेच एरंडोल पोलिसांना याबाबत कळवलं. मृतदेह मिळाल्याची माहिती मिळताच पोलीस लगेच घटनास्थळी दाखल झाले. श्वानपथक आणि फॉरेन्सिक टीमही घटनास्थळी पोहोचल्या. मृतदेहाची पाहणी केल्यानंतर हा मृतदेह तेजसचा असल्याचं पोलिसांना समजलं. तेजसच्या गळ्यावरती धारदार शस्त्राने वार करून त्याची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर त्याचा मृतदेह काटेरी झुडपात टाकून दिल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. गावापासून ही जागा लांब असल्यामुळं या ठिकाणी शोधाशोध करताना कुणाचंच लक्ष गेलं नव्हतं. तेजस इथे नेमका कसा आला, त्याला इथं कोणी आणलं, असे अनेक प्रश्न तेजसचा मृतदेह सापडल्यानंतर निर्माण झाले. त्यात आरोपीने अत्यंत चलाखीनं तेजसची हत्या केली होती. त्यामुळे पोलिसांना या हत्येबाबत साक्षीदार किंवा पुरावा मिळत नव्हता. तेजसचं वय होतं केवळ 14 वर्ष, त्यामुळं त्याचा कुणाशी वाद असल्याचाही प्रश्न नव्हता. त्याच्या घरच्यांचाही कुणासोबत वाद नसल्यामुळं तेजसची हत्या का करण्यात आली याचं कोणतंच कारण समोर येत नव्हतं. याच कारणामुळं तेजसच्या हत्येबाबत वेगवेगळे तर्क बांधले गेले. गुप्तधनासाठी तेजसला मारलं असल्याच्या अफवा गावामध्ये पसरल्या. तेजसचं कुटुंब आणि गावकऱ्यांकडून नरबळीचा संशयही व्यक्त करण्यात आला आणि हे प्रकरण तापलं. रिंगणगावच्या लोकांनी एरंडोल राष्ट्रीय महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं महिला आणि पुरुषांनी महामार्गावरती ठिय्या मांडून तब्बल 1 तास महामार्ग रोखून धरला होता. त्यामुळं या रस्त्यावर वाहनांच्या लांबच राम रांगा लागल्या होत्या. शेवटी पोलिसांनी तेजसच्या आरोपींना लवकरात लवकर अटक करून कारवाई करण्याचं आश्वासन दिल्यानंतर एरंडोलच्या लोकांनी हे रास्ता रोको आंदोलन मागं घेतलं. तेजसच्या मारेकऱ्यांचा लवकरात लवकर शोध घेऊन आरोपींवरती कारवाई करण्यासाठी पोलिसांवरचा दबाव वाढत होता. पोलिसांनी आरोपींना लवकरात लवकर पकडण्याचं आश्वासन तर दिलं होतं, पण पुरावे नसल्यामुळं आरोपींना शोधणं हे पोलिसांसमोरचं मोठं आव्हान होतं. एरंडोल पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी तेजस संध्याकाळी कुठे गेला आणि कुणाला भेटला याची चौकशी केली. सोमवारी बाजारात फिरणाऱ्या लोकांचीही पोलिसांकडून चौकशी करण्यात आली, पण त्यातून काहीच निष्पन्न झालं नाही. म्हणून पोलिसांनी ज्या ठिकाणी मृतदेह सापडला त्याच ठिकाणी जाऊन सखोल तपास करण्याचं ठरवलं. तेजसचा मृतदेह सापडला तिथून 50 फुटांच्या अंतरावरती मध्य प्रदेशच्या खरगोनमधून आलेले काही मजूर राहत होते. पोलिसांनी त्या शेतमजुरांची चौकशी केली. त्या चौकशीमध्ये त्या शेतमजुरांपैकी सुरेश खरते आणि त्याच्या शेजारी राहणारा हरदास वास्कले आणि त्याचं कुटुंब सकाळी गाडीवरून नातेवाईकांच्या लग्नासाठी गेल्याचं पोलिसांना समजलं.
पेरणीचे दिवस असताना मालकाला न सांगता हे दोघं जण लग्नाला गेले असल्याचं ऐकून पोलिसांना त्यांच्यावरती संशय आला. पोलिसांनी तपासाची सूत्र फिरवली. त्यानंतर तांत्रिक तपासामध्ये हरदास वास्कले फैजपूर रावेर मार्गे कुठेतरी जात असल्याचं पोलिसांना समजलं. त्यानुसार लगेच फैजपूर आणि रावेर पोलीस स्टेशनला महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमावर्ती भागामध्ये नाकाबंदी लावण्याचे आदेश देण्यात आले. त्यानंतर हरदास वास्कले गाडीवरून येताना पोलिसांना दिसला. पोलिसांनी लगेच त्याला ताब्यात घेतलं. हरदासची चौकशी केली तेव्हा हरदासनं तेजसच्या हत्येची कबुली दिली. हरदासनं दिलेल्या जबाबामध्ये तेजसच्या हत्येचं धक्कादायक कारण समोर आलं. हरदासनं पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार सोमवारी हरदास, सुरेश खरते आणि त्याचा आणखी एक साथीदार रिचडिया कटोले हे तिघे जण रस्त्यावरून फिरत होते. त्यावेळी घरी जाणाऱ्या तेजसला सुरेश वास्कलेचा धक्का लागला. त्यावरून सुरेशनं तेजसला शिवीगाळ करत मारहाण करायला सुरुवात केली. तेजसनं त्याला विरोध केला, पण त्यामुळं चिडलेल्या हरदास आणि रिचडिया यानेही तेजसला मारहाण केली. त्यानंतर रिचडियानं त्याच्याकडे असलेल्या चाकूने तेजसच्या गळ्यावरती वार केला, ज्यात तेजसचा मृत्यू झाला. तेजसची हत्या करताना या आरोपींना कुणीही बघितलं नव्हतं. ही गोष्ट आरोपींच्या लक्षात आल्यावरती सुरेशने तेजसचा मृतदेह खांद्यावरती उचलून घेतला आणि आडमार्गाने जाऊन तो झोपड्यांच्या इथं असलेल्या काटेरी झुडपात फेकून दिला. हरदासने या गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर आता या प्रकरणात सहभागी असणाऱ्या रिचडियाचा शोध सुरू आहे. सुरेश खरतेला मध्य प्रदेशच्या डोंगरवस्तीच्या भागातून जवळपास 10 किलोमीटर पायी चालत जाऊन स्थानिक गुन्हे शाखेनं पकडलं असल्याची माहिती देण्यात आली आहे. तेजसच्या हत्येनंतर नरबळी, गुप्तधनामुळे ही हत्या झाल्याचे अंदाज बांधले गेले, पण पोलिसांच्या तपासामध्ये तेजसच्या हत्येचं अतिशय क्षुल्लक कारण समोर आलं. धक्का लागल्याचा हरदास, सुरेश आणि रिचडियाचा राग तेजसच्या जीवावरती बेतला. अवघ्या 14व्या वर्षी त्याचा या कारणामुळे मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त केली जाते. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.